भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा खरा सन्मान भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्येच झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजातील उपेक्षित समाजाला न्याय देणाऱ्या योजना सुरू करून वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याचे मोठे काम केले आहे. त्यामुळेच लहुजी सेनेचे सर्व कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून प्रचार यंत्रणेत काम करत असल्याची माहिती लहुजी सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुशील शिंदे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नगर येथे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ खंदारे यांनी विविध भागांमध्ये दौरा करून मतदारांशी संवाद साधला. त्यानंतर निवडणूक कार्यालयात पत्रकारांशी बोलताना त्यांनी लहुजी सेनेची भूमिका स्पष्ट केली. महायुतीच्या उमेदवाराला लहुजी सेनेचे पूर्ण समर्थन असून महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना विजयी करण्यासाठी लहुजी सेनेने सुद्धा जबाबदारी स्वीकारली असल्याचे त्यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टी प्रणित महायुतीचे सन्माननीय उमेदवार खासदार सुजयजी विखे पाटील साहेब यांना पार्लमेंटमध्ये पोहोचवण्यासाठी संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग अत्यंत ताकदीने या ठिकाणी कामाला लागलेला. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, आरपीआय आणि लहुजी शक्ती सेनेसह इतर घटक पक्षांची जी महायुती आहे, या महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आपल्या घटक पक्षाची बांधिलकी जोपासून या महाराष्ट्र राज्यातून सर्वच्या सर्व खासदार पार्लमेंटमध्ये पोहोचण्याची भूमिका या ठिकाणी घटक पक्ष असलेल्या लहुजी शक्ती सेनेनं स्वीकारलेली आहे. आणि महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्याचा या ठिकाणी दौरा करून आज अहमदनगर जिल्ह्यातील या कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचा एक भव्य दिव्य मेळावा संपन्न झालेला आणि निश्चितपणाने येणाऱ्या तेरा तारखेला सुजय विखे पाटलांचा आपल्याला पार्लमेंटमध्ये पोहोचायचं. निश्चितपणानं ते खासदार अत्यंत या मतदारसंघाचा, या राज्याच्या जडणघडणीमध्ये ज्या परिवाराचा सिंहाचा वाटा आहे, ज्यांचं मोलाचं योगदान आहे, या जिल्ह्याच्या विकासामध्ये ज्यांचं योगदान आहे, अशा विखे पाटलांच्या घराण्यातील हा कर्तबगार सुपुत्र आज मोदी साहेबांना जगदविख्यात विश्वविख्यात लोकनेते यशस्वी पंतप्रधान माननीय मोदीजी साहेबांच्या पा- मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी आपल्याला पोहोचवायचे आहेत आणि त्यांचे हात मजबूत करण्यासाठी खास करून लहुजी शक्ती सेनेने एक निर्धार केलेला आहे. आणि म्हणून या महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आज उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित घटकाला न्याय मिळवून देण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने स्वीकारलेली आहे. या राज्यामध्ये, या देशामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात उच्चाधिकार उच्चाधिकार समिती माननीय मोदीजींनी नेमलेली आहे. या राज्यामध्ये सुद्धा त्या प्रश्नाला गती देण्यासाठी या राज्यामध्ये सुद्धा विविध राज्याचा अभ्यास करून ही समिती पुढे जाते आहे. या राज्यामध्ये मग परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हिंदू मिलचे मध्ये उभं राहिलेल्या त्या स्मारकाच्या जे विकास आहे, जे सिंहाचा गती त्याला देण्याचं काम आहे, ते या सरकारच्या काळात झालं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं घर जे आहे त्या घराच्या संदर्भात विचार करण्याची भूमिका फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीनंच घेऊ घेतलेली आहे. आमचं सर्वांचं या देशाचं अस्मिता असणाऱ्या क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवेंचं जे पुणे संगमवाडीला जे स्मारक होऊ घातलेलं आहे त्या स्मारकासाठी पाच एकर वीस गुंठ्याची जमीन उपलब्ध करून देण्याचं काम किंबहुना चारशे कोटीपेक्षा एकशे पंधरा कोटीच्या पहिल्या टप्प्याचं त्या ठिकाणी सुरू झालेलं काम असेल. वाटेगावचं पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी देऊन अण्णाभाऊ साठेंच्या त्या जन्मभूमीचा विकास असेल. चिरागनगरमधील अण्णाभाऊ साठेंचं उचित होणारं स्मारक त्याला तीनशे कोटीपेक्षा जास्तीचा निधी असेल. विशेष रूपाने या गोरगरीब, उपेक्षित, दुर्लक्षित अनुसूचित जातीतील घटकाला मातंग समाजाचं न्याय देण्यासाठी मग आर टीची स्थापना असेल. आर टीला प्रतिवर्षी एकशे पाच कोटीपेक्षा जास्त निधी देऊन या घटकातील M P S C, U P S C आणि विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून या समाजातील उपेक्षित घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची चांगली नामांकित शिक्षण संस्थेमध्ये संधी उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अण्णाभाऊ साठेंचा विचार या जागतिक स्तरावर पोहोचवण्याचं काम या ठिकाणी रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा करून त्या ठिकाणी अनावरण करून या ठिकाणी केलेलं आहे. अण्णाभाऊ या समाजाला विकासाच्या या प्रवाहात मुख्य आणण्यासाठी जो हा समाज आठ दहा वर्षापासूनचा महामंडळाच्या माध्यमातून जो विकास रखडलेला होता या राज्य सरकारने त्याला नव्यानं गती देण्याचं काम केलेलं आहे. भरघोस निधी उपलब्ध करून एक लक्ष रुपयाच्या थेट योजनेचा लाभ आमच्या लाभार्थ्यांना दिलेला आहे. पाच लक्ष रुपयाचा थेट लाभ देण्याच्यासाठी ती सगळी प्रशासकीय यंत्रणा अर्ज भरून घेण्याची संगणकीय प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झालेली आहे. आणि म्हणून राजसत्तेमध्ये हा उपेक्षित दुर्लक्षित असणारा घटक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच नगरमध्ये माता लक्ष्मी त्या मंदिरामध्ये एकोणीसशे छत्तीसला सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा उपेक्षित दुर्लक्षित असलेला समाज आज बाबासाहेबांच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आज वाटचाल करतोय. या देशामध्ये विरोधक ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं आम्हाला सांगतात की राज्यघटना बदलली जाते, मला या ठिकाणी खास करून सांगितली पाहिजे, हे मांगाचं लेकरू आहे, हे लहुजी शक्ती सेनेचं लेकरू आहे. कायदा कोळून आम्ही पाहिलेलो आहे आणि कायदा कोळून पाहिलेले असताना या देशामध्ये जवळजवळ सत्तर वर्षामध्ये ऐंशी ऐंशी वेळापेक्षा जास्त घटना बदलण्याचं काम, घटनेमध्ये दुरुस्ती करण्याचं काम काँग्रेस प्रणित सरकारने केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये असं संविधानाचा सन्मान करण्याचं काम, संविधान साजरं करण्याचं काम, नवीन नवीन संविधानकाराला या ठिकाणी व्ही पी सिंगाच्या काळामध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्याचं काम असेल. आणि ज्या ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा नव्हे तर दुसऱ्यांदा सुद्धा पोटनिवडणुकीमध्ये पाडलेलं आहे. ज्या घटनाकाराला आमची अस्मिता असणाऱ्या बाबासाहेबांना ज्यांनी पाडलं त्यांनी घटनेच्या अनुषंगाने वेगळी भाषा करण्याचं काम नाही. आणि म्हणून हा लहुजी शक्ती सेनेचा लहू सैनिक पूर्ण राज्यभर लहू श्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या राज्यातल्या सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि विशेषत्वाने आज अहमदनगर जिल्ह्यामधून आज संपूर्ण पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते, लहू सैनिक या ठिकाणी कामाला लागलेले आहे. परंतु या दौऱ्याच्या निमित्तानं पुनश्च आजपासून तेरा तारखेपर्यंत अहोरात्र ही मंडळी झटणार आहे. आणि माननीय विखे साहेब या ठिकाणी खासदार आहेतच, विद्यमान खासदार आहेत, उद्या खासदार होणार आहे, परंतु या महाराष्ट्रातली लीड घेणाऱ्या ज्या ज्या जागा आहेत त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्याचा क्षण या निमित्तानं ही निर्धार सभा या ठिकाणी व्यक्त करते आहे. आणि पुन्हा एकदा या मतदारसंघातून माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिरंगा आपल्या चंद्रावर त्या ठिकाणी फडकतोय. खऱ्या अर्थानं मला सांगितलं पाहिजे, भारतीय राज्यघटनेच्या अनुषंगानं जो काही आज अपप्रचार सुरू आहे या देशामध्ये, या पूर्ण भारतामध्ये फक्त आत्ता आणि आत्ता मोदीजींच्याच कर्तृत्वानं भारतीय राज्यघटनेचा सन्मान झालेला आहे. पूर्ण राज्यघटनेत.